ज्यावेळेस आपण ऊसाचे फुटवे मोजून दाखवण्याचा एक व्हिडिओ केला होता आणि त्यावेळेस भरपूर शेतकऱ्यांनी मला कमेंट केल्या होत्या किंवा त्याची एक विरळणी करून घ्या आत्ताच माती लावायच्या अगोदर. पण शेतकरी मित्रांनो, मला एक असं वाटत होतं किंवा माती लावायच्या अगोदर विरळणी नाही करायला पाहिजे. त्याचं काय कारण होतं की मला असं वाटायचं की आपण जे कोंब काढायला होतं, आता विरळणी केल्याच्या नंतर आपण काही जे लहान मोठे लहान मोठे काही कोंब असतील हे आपण कोंब काढून घेणार आहेत. पण अचानक आपल्याकडून असं बी होऊ शकतं की ज्या कोंब वर जाणार आहे हे सुद्धा कोंब आपल्याकडून काढला जाऊ शकतोय. मग ह्या अशा गोष्टी होऊ नयेत म्हणून आम्ही अगोदर माती लावून घेतली आणि माती लावल्याच्या नंतर आता हे आपण विरळणी करायला होतं. तर आपण बघू शकता दहा फूट जागेत आपण विरळणी केल्याच्या नंतर तुम्हाला लक्षात येईल की दहा फूट जागेमध्ये जवळपास पासष्ट कोंब आपल्याला आज रेडी अवस्थेत मिळायला लागले. तर आणि हे जे पूर्ण कोंब आहेत हे सगळे वर गेलेले कोंब आहेत. आता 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 ह्याच्यात कोणताही कोंब मरणार नाही, ह्याची आता आपल्याला नक्कीच शाश्वती आपल्याला मिळालेली. तर मित्रांनो, दहा फूट जागेत पासष्ट कोंब आहेत आणि हे जे काढलेलं जे आतमधले जे कोंब काढलेले आहेत हे आपण आता इथं मधात टाकलेले आहेत. बघा, काही काही कोंब तर इतके मोठाले काढलेत आपण. बघा, हे लहान अवस्थेत होते, एकदम लहान लहान, आणि जवळपास तीन चार फूट अंतराचे हे कोंब आहेत. एक तर ह्यानी लय मोठं गचपान झालं होतं, म्हणजे हवा लागणार नाही ऊसाला, काही नाही. हवा जर नाही लागली तर आपला ऊस पोचणार नाही. आता हे इकडच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर पूर्ण असं सगळी जमीन म्हणजे जागा ही सगळी एकदम पॅक झाल्यासारखी दिसती. पण ज्यावेळेस इकडच्या बाजूला बघता त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल किंवा आता कोंब खालचे बुडातले कोंब आणि खालचे खालचे पानं काढल्यामुळं जमीन एकदम मोकळी झाली. आणि ही अशी जमीन केल्यामुळं आपल्याला ऊस जे आपला ह्यो ह्यो एकदम जाडी साईज आपली चांगली धारणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण हे कोंब काढून खाली टाकतो ह्याचे दोन तीन आपल्याला पुन्हा फायदे बी होते. एक तर हे कोंब आत्तापासून काढून टाकल्यामुळे हे आपल्या जमिनीमध्ये कुजल्या जाणार चांगल्या पद्धतीने. आणि एक तर आता उन्हाळ्याचे दिवस लागले तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ह्या कोंबाचं खत तयार होणार आणि एक आच्छादन पण तयार होणार. आणि जे आपण आपलं जे वावरामध्ये पुढं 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 एखाद्या जागेवर गवत उगा लागलंय, हे असं लहान सहान लहान सहान गवत असं उगा लागलंय, तर हे असं गवत उगा लागलं, ह्या गवतावर पण हे आपले कोंब पडणार आहेत आणि गवत सुद्धा ह्याच्या खाली मरून जाणार आहे. त्याच्यामुळं आता जवळपास ऊसाला आपल्या पाच महिने पूर्ण झाले. पाच महिन्यामध्ये आपला ऊस सध्या इथं जर बघितलं तर तीन कांड्याच्या आसपास रेडी येतं. आणि ज्यावेळेस आपण माती लावली ऊसाला त्यावेळेस आपला ऊस दोन दोन कांड्यावर होता, म्हणजे आपल्या दोन कांड्या खाली जमिनीत गेल्यात आणि तीन कांड्यावरही, म्हणजे आता पाच ते सहा कांड्यावर ऊस आहे. आणि मित्रांनो, जास्त कांड्या फेकल्या असत्या पण ऊसाची कांडीची साईज आहे ही जास्त लांब आहे. पाच महिन्यामध्ये तुम्ही म्हणता चार नाही तर पाच कांड्या कसं काय आल्या तर तर ऊस ऊसाच्या कांडीची साईज ही आपली जास्त आहे, त्याच्यामुळं मोठ्याल्या कांड्या ह्या ऊसाने फेकलेल्या आहेत, त्याच्यामुळं ऊसाच्या कांड्याची संख्या आपल्याला कमी दिसन. पण ऊस एकदम चांगला दिसतोय. आता हे विरळणी केल्याच्या नंतर एकदम मोकळं दिसायला लागलंय. आणि आता ही पुढची जी ठोंबडी ही बघा कशी दिसते. आता विरळणी करताना हे आपल्याला फक्त खालचे खालचे पानं काढायचे, हिरवे पानं काढायचे नाहीत. हे फक्त खालचे खालचे हे असे. आता हे जे कोंब आहेत हे आपण काढायला आज तुम्हाला हे दिसायला हिरवे दिसते, पण आपलं जे आपण जे खत औषध काही जे आपण जे जमिनीतून जे देत राहतो अन्नद्रव्य, तर हे कोंब सगळे खाणार आहेत आणि हे खाल्ल्याच्या नंतर मग हे मरणार आहेत. मग त्याच्यापेक्षा आपण जर ह्यांना जर नाही खायला दिलं आणि जर आपल्या जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य राहते हे आपल्या ह्या ऊसाला कामी येते ना ते, त्याच्यामुळं हे असे जे मरकीचे कोंब आहेत हे आपल्याला काढणं गरजेचं आहे, नाहीतर मग हे आपल्या जमिनीतलं अन्नद्रव्य खाऊन नंतर मरणार आहेत. तर बघा मी तुम्हाला आता ही एका जागेवर काढून दाखवतो. बघा ह्या असे कोंब काढून घ्यायचे. ह्या पहा एकदम हिरवेगारपणा भरपूर दिसतोय, पण हे कोंब वर जाणार नाहीत, कारण की आता बाकीचे सगळे कोंब आता वर गेले आहेत. आणि आता दिसायला आपल्याला दिसत होतं पहिल्यांदा आपण मागच्या वेळेस मी व्हिडिओ केला होता त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं असेल की त्यावेळेस आपल्या ऊसामध्ये जवळपास वीस बावीस अठरा एकोणीस असे कोंब होते, पण बाकीचे कोंब आता बारीक राहिले आणि जे आपला मेन कोंब आहेत हेच फक्त आता वर गेलेले आहेत. तर बघा हे पहा, खालचे खालचे पानं काढल्याच्या नंतर हे इतकं एका बेटापाशी इतके हिरवे पानं असणारे हे कोंब निघते आणि हे कोंब आपलं अन्नद्रव्य खाणार होते. तर हे आता हे कोंब काढल्यानंतर बघा हे कसं एकदम मोकळं मोकळं पण दिसायला चालू झालं. आणि आता ह्या एका बेटामध्ये मी तुम्हाला इथलची ऊसाची संख्या मोजून दाखवतो. आता एक दोन, आता हे पूर्ण वर गेलेले ऊस आहेत, आता म्हणजे कांडी लागलेले आहेत, सगळी कांडे साईज तयार झाली आहे असे ऊस आहेत. आता हे शंभर टक्के हे ऊस मरणार नाही म्हणजे नाही. तर आता हे दोन तीन हे चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा, तेरा ऊस आहेत. आता ह्याच्यातून खरं पाहिलं तर एक आठ नऊ सात अशी आपण ऊसाची संख्या ठेवायला पाहिजे, पण आता आपल्या इथं तेरा आहेत. पण आता हे काही काही ऊस तर इतके मोठाले तयार झाले आहेत की असे ऊस मोडा वाटत नाहीत. हे पूर्ण ऊसाने आता हे कांडी धरलेली आहे, मग आता एवढे मोठाले ऊस आपल्याला मोडा वाटत नाहीत. त्याच्यामुळं आता जरी बारा तेरा जरी ऊस असले तरी पण आपल्याला आता ठेवल्याशिवाय मार्ग नाही. तर शेतकरी मित्रांनो, ऊसाचं योग्य पद्धतीने नियोजन करा. ऊसामध्ये अशी खेळती हवा कशी राहील ह्याचा पण एक प्रयत्न करा. साडेचार बाय दीड ह्या अंतराने ह्या ऊसाची लागवड केली आहे. पुन्हा आणखीन डोळे पद्धतीने ही ऊसाची लागवड केली आहे. कॉम्बॅट ॲग्रोटेक ह्या कंपनीच्या माध्यमातून काही इफको ह्या कंपनीचे काही खतं वापरलेत, काही ॲडेलचे कंप खतं वापरलेत आपण ह्याच्यामध्ये. Nano urea nano D A पीच्या आपण फवारण्या घेतल्यात. क्लोरोसायपरपेथ्रिन असणारं युजो ह्याची पण आपण फवारणी घेतली.
कॉम्बॅक्टचा आपण सुपरग्रीनसारखा जो प्रोडक्ट आहे एकदम नंबर एक रिझल्ट आहे त्याचे. सुपरग्रीन असन, सुपर पॉवर असन, ज्याच्यामध्ये सिलिकॉन आहे, तर हे पण आपण त्याच्यामध्ये वापरलेले आहेत. आयडियलचे मायक्रोन्यूट्रन आपण ह्याला दिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकदम दोन तीन कंपन्याचं मिळून ज्याचे जे जे चांगले चांगले प्रोडक्ट जे जे असतील आणि ज्याचे रिझल्ट मला भारी वाटले असे असे मी सगळे प्रोडक्ट वापरून ह्याचा प्लॉट आपण हे पूर्ण डेव्हलप केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच योग्य मार्गदर्शनाखाली योग्य ह्याने तुम्ही जर प्लॉट जर आपले डेव्हलप केले तर ऊसाचं उत्पन्न आपल्याला चांगलं आल्याशिवाय राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावानं पेज आहे, तर ह्याला नक्की फॉलो केल्याशिवाय पुढे जाऊ नका. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.